एक तळमळीची प्रार्थना आपल्या सगळ्यांच्या चरणावर करतो. क्षणात मुक्ताई भजनाला प्रारंभ करतो. शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना, वर्षातून एकदा तरी मुक्ताबाईची वारी करत जा. विसरू नका मुक्ताबाईला. एका जनार्दनी विस्तार मुक्ताबाईचा, हा विस्तार सगळा मुक्ताबाईंनी केलेला आहे. मुक्ताबाईंनी जर ताटी उघडायला लावली नसती तर ज्ञानेश्वरी कधीच डोळ्यानं दिसली नसती, चांगदेव पासष्टी कधीच डोळ्यानं दिसली नसती, अमृताचा अनुभव नजरेला कधीच मिळाला नसता आणि कधीच हरिपाठामध्ये पावल्या खेळण्याचा आनंद मिळाला नसता. त्या आईसाहेबांना विसरू नका. एखादी वारी ज्ञानोबारायांची कमी करा, बरं वाटेल ज्ञानोबारायांना, पण माझ्या बहिणीकडे या, ज्ञानोबाराय म्हणतील, माझ्या मुक्ताईकडे या. त्या मुक्ताई आपल्या वाट बघत आहेत. आपण निश्चित यावं. आपली राहण्याची, खाण्याची, पिण्याची संस्थांना सगळी व्यवस्था केलेली आहे. आता मुक्ताबाईचा समाधी सोहळा आहे वैशाख वद्य दशमीला, आपण निश्चित सगळ्यांनी यावं अशी विनंती करतो. मुक्ताबाईचं भजन मोठ्या प्रेमाने करू आणि विराम देऊ. सगळ्यांनी हाताने टाळी वाजवायची आणि मुक्ताबाईचं भजन करायचंय. दोन भजन आहेत महाराज, त्यातले कोणतं म्हणायचं नेमकं मला मगापासून?
मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई मुक्ताबाई
मुक्ताबाई मुक्ताबाई
आवरून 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 महाराज. आदिशक्ती मुक्ताबाई,
आदिशक्ती मुक्ताबाई.
एक टाळी वाजवा सब एक साथ. एक क्या बात है. कॅमेरा फिरवा तिकडे कॅमेरा. श्री संत मुक्ताबाई
संत मुक्ताबाई.
घरी जायची तयारी करा, पण सगळ्यांनी दोन मिनिट भजन करून हात वरती, हात हात एक साथ, सब एक साथ. धन्यवाद. जगत रे जननी मुक्ताबाई,
जगत जननी मुक्ताबाई,
कृपा सम्राज्ञी मुक्ताबाई,
सम्राटी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
जगत रे जननी मुक्ताबाई,
जगत जननी मुक्ताबाई,
श्री ज्ञानेश भगिनी मुक्ताबाई,
ज्ञानेश भगिनी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
माऊली माझी मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई एक एक दासा ठाव द्यावा पाय.
मुक्ताबाई साठाव द्यावा
हो मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई,
हा मुक्ताबाई मुक्ताबाई
माऊली
पूर्णाई ग जलवी बोले श्री मुक्ताई माऊली.
पूर्णाई जननी बोले श्री मुक्ताई माऊली.
ओ निवासी दादा बोले श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताबाई माऊली.
आळंदी निवासी ज्ञानदा बोले श्री मुक्ताई माऊली.
आळंदी निवासी ज्ञान बोले श्री मुक्ताबाई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
भारत भूका कणकण बोले श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली,
श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली.
श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली, मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली.
हा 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 श्री मुक्ताई माऊली, हो श्री मुक्ताई माऊली. विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.